नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड हा एक अतिशय महत्त्वाचा कागदपत्र आहे, ज्यामुळे तुम्हाला अनानुदानित अन्न आणि सेवा मिळू शकतात. आता आधार कार्ड देखील तितकेच महत्त्वाचे आहे आणि ते इतर कोणत्याही दस्तऐवजापेक्षा सोपे आणि आवश्यक आहे, अगदी रेशन कार्डसह. आज मी तुम्हाला तुमचे रेशन कार्ड आधार कार्डशी कसे लिंक करायचे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला आवश्यक कागदपत्र तयार करावी लागणार आहे. त्यामध्ये तुमचा मूळ रेशन कार्डची प्रत म्हणजे झेरॉक्स लागेल. पासबुकमध्ये कुटुंबा प्रमुखाचे दोन पासपोर्ट आकाराचे फोटो लागतील आणि पीडीएसच्या अधिकृत वेबसाईटवर जा तुम्ही. तुम्हाला याची वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्या वेबसाईटवर लॉग इन करा. जर तुम्ही पहिल्यांदा वापरकर्ते असाल तर त्यामध्ये साइन इन करा आणि फॉर्म कसा भरायचा, तुमचा आधार कार्ड नंबर, रेशन कार्ड नंबर आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर भरावा लागेल. Continue वर टॅप करावा लागेल. त्या ॲपमध्ये तुम्हाला कंटिन्यू ॲपवर टॅप करावा लागेल. तर OTP पडताळणीसाठी तुमच्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP भरा. आधार कार्ड लिंक टॅबवर क्लिक करा. पडताळणी प्रक्रिया यामध्ये तपशील भरा. तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू होईल. तुमचे रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक होईल. त्यामध्ये नंबर 2ची जी प्रक्रिया आहे ती SMSद्वारे तुमचे रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक केले जाईल. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम SMS app उघडा. त्यामध्ये UID SEED state short code type करा आणि नंबर 2 आहे तपशील भरा. त्यामध्ये स्कीम SL प्रोग्राम आयडी आणि आधार क्रमांक टाका. उदाहरणार्थ UID SEED MH PDSC 987654312234 78789012 असा कोड तुम्हाला टाकावा लागेल. त्यामध्ये SMS पाठवा. हा SMS 51969वर पाठवा. तर यामध्ये तुम्हाला अपडेट मिळेल. तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर नंबरवर नियमित अपडेट मिळतील. तुमची पडताळणी कशी चालू आहे आणि लिंकिंग कधी संपेल हे कळेल. तर स्टेटस ट्रॅक करण्याची प्रक्रिया आहे. माझे रेशन ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरमधून आधार सीडिंग निवडा. रेशन कार्ड नंबर भरा. मेनूमधून रेशन कार्ड नंबरवर टॅप करा. तुमचा रेशन कार्ड नंबर टाका आणि सबमिट करा वर टॅप करा. तर स्थिती तुमची कशी तपासायची? तुमची स्थिती कळेल की तुमचे आधार कार्ड आणि रेशनशी लिंक झालेले नाही की किंवा आहे, त्याला किती वेळ लागेल. ही प्रक्रिया वापरा आणि टिप्पणी विभागात तुम्हाला ती उपयुक्त वाटली का ते मग सांगा. तुम्ही तुम्हाला तुमच्या शंका देखील तुम्ही सांगू शकता. तुमच्या काही शंका असल्यास मी पुढच्या वेळी त्यावर ब्लॉग घेऊन येईल. धन्यवाद.
तर तुमचं आधार कार्ड ऑफलाईन शिधापत्रिकेशी कसं लिंक करायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगू तुम्हाला. तुम्ही तुमच्या जवळच्या PDS store किंवा रेशन दुकानाला भेट देऊन तुमचे रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करू शकता. शिधापत्रिका आधार कार्डशी लिंक केल्याने अनेक फायदे मिळतात, ज्यामुळे तुम्हाला आधार कार्डसह शिधापत्रिका शोधणे आणि आधार कार्ड क्रमांकासह शिधापत्रिकेची स्थिती तपासणे सोपे जाते. तर आधार आणि रेशन कार्ड ऑफलाईन कसे लिंक करायचे ते येथे आहे. त्यामध्ये नंबर 1 आहे, तुम्ही जवळच्या PDS केंद्र किंवा रेशन कार्ड दुकानाला भेट द्या. नंबर 2ची पायरी आहे, तुमच्या शिधापत्रिकेची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स सोबत तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आधार कार्डची प्रत म्हणजे झेरॉक्स सोबत ठेवा. तसेच कुटुंब प्रमुखाचा पासपोर्ट आकाराचा फोटो सोबत ठेवा. नंबर 3चं जे पायरी आहे, जर तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले नसेल तर तुम्हाला तुमच्या बँक पासबुकची एक झेरॉक्स पाठवावी लागेल. नंबर 4ची जी पायरी आहे, ही सर्व कागदपत्रे तुमच्या आधार प्रतीसह स्टोअरवर सबमिट करा. PDS स्टोअरवर म्हणजेच रेशन दुकानावर शेअर करा. नंबर 5ची जी पायरी आहे ती रेशन दुकानदारावर उपलब्ध असलेल्या प्रतिनिधी तुम्हाला प्रथमच आधार प्रमाणीकरणासाठी फिंगरप्रिंट प्रमाणीकरणासाठी विचारू शकतो. कागदपत्रे सबमिट केल्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर SMS सूचना पाठवली जाईल. जेव्हा दोन्ही दस्तावेज यशस्वीरित्या लिंक केली जातील तेव्हा तुम्हाला दुसरी SMS सूचना प्राप्त होईल. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.